बौद्धाचं लग्न असलं की
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान.
कुंकू लावील रमान.
गलतीनं मुसलमानाचं लग्न आलं तर मग गाणं अल्लाहू, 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 अल्लाहू. बंजाराचं असलं तर, ए याडी ए बाप रे, म पेलो धणी आगाऊ छोड कर, पुरो तांडेनच कर. खोटं आहे मुंबईवाले साहेब, खोटं आहे? त्या लिहिणाऱ्याला लाज वाटली नाही तर वाटली नाही, पण वाजवणाऱ्याले, डीजेवर नाचणारे बाई, काही काही बाई म्हणजे काय नाचोनी, पिसा फेडोनी, तो टॅक्सी मरेन जायची. बोलू ये परे. तमा सामू बाई मनक्या डीजे नाचेनी कच वाया मै. नाचच? मन माहिती बाई, आचे गाणात नाचो, जरूर नाचो, नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
रंगी. जगी.
आचे गाणात नाचणो. मेकरे बाजूती एके वायामाई घोडी लाय. बसारे इकडून घोडी पर्या. अब घोडी वो याटे माईती काढे. वो परिसर माई घोडो चररो तो. जसो घोडो आलटायो, वेतडू घोडी लेन धाटी 1.5 किलोमीटर. या अशी वाया लागो. या अशी वाया, काही काही लोक वेतडू लवलेवा परेशान वे जावचा, वाया लाग मुहूर्त रच 11 वाजता, वाया लागत 3 वाजता. कसे झक मारेन मुहूर्त काढेन जावच. हा, ढोलकी जाय ते. काका, ढोलकी जाय, एक पुस्तक दे या काका, 1 मिनिट. काका, ओय, ओय, काका. हे मधातले, हे मधातले. त्याले काय मालूम पुस्तकाची किंमत? पुस्तकाची किंमत विचारा बाबासाहेब आंबेडकराच्या पोराईले. बाबासाहेब आंबेडकर स्वतःचा मुलगा मरण पावला. बाबासाहेब आंबेडकराची पत्नी बाबासाहेब आंबेडकर जवळ गेली. म्हणे, "बाबासाहेब, तुम्ही माझ्या मुलाचे खुनी आहात. तुम्ही माझ्या मुलाचा खून केला बाबासाहेब. आपला मुलगा मरण पावला तरी तुम्ही त्याच्याकडे बघितलं नाही." बाबासाहेब आंबेडकरांनी लिखाण बंद केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी लिखाण बंद केलं. बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या पत्नीला म्हणतात, "रमा, मला माफ कर ग रमा, मी आपल्या मुलाला नाही बघितलं रमा. माझ्या मुलाने पाय करून आपला प्राण सोडला रमा, तरी मी त्याले बघितलं नाही रमा, मला माफ कर ग." दोघही पती पत्नी त्या मुलाकडे आले. गुलाबासारखा फुललेला मुलगा शेवटी त्याची डेड बॉडी जमिनीवर पडेल होती. बाबासाहेब आंबेडकरांना सांगतात, "बाबासाहेब, तुम्ही माझ्या मुलाला जिवंत नाही करू शकत बाबासाहेब." रडत होती रमा बाबासाहेब आंबेडकराचं ऐकून. बाबासाहेब आंबेडकर सांगतात, "रमा, मी तुझ्या मुलाला जिवंत नाही करू शकत रमा, पण आता एक सांग, याची शेवटची इच्छा तुझी सांग रमा, मी काय करू याच्यासाठी?" तर रमाईचं उत्तर ऐका. रमाईनं सांगितलं, "बाबासाहेब, माझ्या मुलाला जिवंत नाही करू शकत तुम्ही. माझी शेवटची इच्छा आहे की माझ्या मुलाचा अंत्यविधी नवीन कपड्यात झाला पाहिजे." बाबासाहेब आंबेडकर सांगतात, "रमा, याला दवाखान्यात नेण्यासाठी तुमच्या बाबासाहेब आंबेडकर जवळ पैसे नाही निघाले रमा, याले मेल्यावर नवीन कपडा कुठून घेऊ?" त्या माऊलीनं अंगावरचं पदर फाडलं, स्वतःच्या पोराची अंत्यविधी 5 वाजता नवीन कपड्यात केली, जुन्या कपड्यात केली आणि 6 वाजता लंडनले जाणारा तयारी करणारा या जगातला पहिला विद्वान ठरला. त्याचं नाव आहे बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेब आंबेडकर आले नसते तर वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले नसते. की काल जरी अमुच्या
काल जरी अमुच्या घरी नव्हतं पितळीचं पानदान, आज सोन्याच्या ताटात जेवतोय रे बाबासाहेबाची खानदान, आज सोन्याच्या ताटात जेवतोय रे बाबासाहेबाची खानदान.
सेवालाल. अरे आज 20 वर्षे छोरा डेड बॉडी, 70 वर्षे डोकरा खांदेप दारी, जरा वाटे दो काहीतरी. आज सोन्याच्या ताटात
जेवतोय रे बाबासाहेबाची खानदान, आज सोन्याच्या ताटात जेवतोय रे
बाबासाहेबाची खानदान, बाबासाहेबाची खानदान, बाबासाहेबाची खानदान,
बाबासाहेबाची खानदान,
बाबासाहेबाची खानदान.
बाबासाहेब आंबेडकर आले नसते तर बाबो बंजाराचे, मराठ्याचे, तेल्याचे, बामणाईचे पोरं नोकरीवर लागले नसते रे. बाबासाहेब आंबेडकर आले नसते तर बंजाराचा Pankajpal Maharaj कीर्तन करू दिलं नसतं या लोकांनी.
बाबासाहेबाची खानदान, शिवरायाची खानदान, भीमरायाची खानदान.
बोलो विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आपल्या बापाच्या भरोश्यावर पबजी खेळणारे भिकार चोट आवल्यात. जरा ऐक तुकडोजी महाराज, वसंतराव नाईक, फुले शाहू आंबेडकर. जरा ऐक ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, संत सेना महाराजाचा इतिहास काय होता. काही नुसतं आपले तोरामई चालीची. अरे निलगिरी झाडेने वाढरोची तो फक्त पंगत वाढेल समजेनी बाबा. बाबासाहेबाची
खानदान, शिवरायाची खानदान, बाबासाहेबाची खानदान, शिवरायाची खानदान.
माझ्या तरुणांना विनंती आहे, माझ्या तरुण हो, अरे मोबाईल मध्ये बोट घातल्यापेक्षा आपल्या बाबाच्या बनवलेले छत्र किती पडले हे पाहणं महत्वाचे आहे.
बाबासाहेबाची खानदान, शिवरायाची खानदान, शिवरायाची खानदान, भीमरायाची खानदान.
बाबू, संत सेवालाल महाराज म्हणजे क्रांतिकारी पुरुष. कारण वाघेन
वाघेरो हुनर चावच, वाघेन वाघेरो हुनर चावच. नाही तो कतरी कतरा पाडन खावच, नाही तो कतरी कतरा पाडन खावच, कतरा पाडन खावच.
न भाला
न बरछी ना घाव पाहिजे, न भाला न बरछी ना घाव पाहिजे. तुझ्या रक्तामधला सेवालाल पाहिजे. आज भारताला सेवालाल पाहिजे, पाहिजे. आज समाजेन ग्रामगीता चावच.
अरे देव देव करतानी बेसो तम मत रे.
हाडजोड करोनी निरोगी बना रे.
अरे देव देव करतानी बेसो तम मत रे. पुस्तक वाचन आप अधिकारी बनो रे.
न साधू न संत ना मंत्र पाहिजे, न साधू न संत ना मंत्र पाहिजे. तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
बोलो संत सेवालाल महाराज की, जगदंबा माता की दारू पिणारे आपल्या बापांचा
जय. विजय.
कारण ये तांडेमाई कोईच पियेनी, फक्त 15-20 मिनिट कीर्तन रेगो बाबू. आज विनंती करू छू म. अरे 30-30 वर्षे, 15-15, 16-16 वर्षे छिचापरे डेड बावडी 40-70 वर्षे डोकरा खांदेप चाली रे. अरे छोरा बावडीना, छोरा डेड बावडीना अग्नी देता वेळेस बापेर मने काही बीतती वे, जरा विचार करो रे. चार चार पाच पाच छिचापर रेर बाद जे याडी बाप वेगळे खारे विय, तू सांभाळ बाबा. कारण अंगात ज्यानं आणली त्याचा सत्यानाश झाला. वात कहाणी सांभळेचा डोकरा उपरती मुततो तो कच छेच्यापरून पॅन्ट छेई पेरेन. कारण गरिबी आली, अंगात तरुणकीचा माज आला तर जास्त माणसांनी माजू नये. गावात एकोप्यानं राहा, हेच सांगते मित्रा आता
तुझ्या अर्जुनाला, विचारा जाऊन शहाण्याला, विचारा जाऊन शहाण्याला. पेटले हे रान सारे, पेटले हे रान सारे, कोण त्याला विचारा जाऊन.
हे तर तुमच्या गावातले कर्मचारी मंडळी, जोरदार टाळ्या वाजवा बाबू, सर्व एकत्र येऊन यांनी कार्यक्रम ठेवला.
कार्यक्रम कर्मचारी मंडळीच्या माध्यमातून ठेवला ना. मी सर्वांना बाबू, हे पाय, असं आहे ते शंकर भाऊ राऊत. नाही आहे ना, मी करतो ना, विषय नाही ना. कारभारी ना. अरे रविकांत भाऊ, या मग, यवतमाळहून आले बाबू, माझे मित्र आहेत ते. शंकर भाऊचा सत्कार करतील. हे आहे सेना महाराज. की आम्ही बारीक बारीक
करू कटिंग बारीक, आम्ही बारीक बारीक करू कटिंग बारीक.
आम्ही बारीक बारीक,
आम्ही बारीक बारीक, आम्ही बारीक बारीक.
बाबू, तुझे लोक कटिंग कोई करेनी, पण ज्यानं 25-30 लोकांची दाढी कटिंग केली, टाळ्या वाजवा. माणुसकीची भिंत आहे. पुसदच्या सरकारी दवाखान्यात 8 वर्षापासून अन्नदान चालू आहे. Pankajpal Maharaj नुसतं खंजेऱ्या वाजवत नाही. बंजारी नाही, चालू द्या ना. तुमचा कॅमेरा नवरी नवरदेव कमी फिरते, नवरीच्या मैत्रिणीवर जास्त फिरवता तुम्ही. खींच मेरी फोटो.
तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया.
आपलं कीर्तन काही मुद्द्यावर नसते बरं. शूटिंग वाले त्यांच्याकडून एक पुस्तक देऊन द्या ना. आपल्याकडून शाल तुमच्याकडून, म्हणजे येणाऱ्याने येत राहा, देणाऱ्याने देत राहा. हे पैसे आले माझ्याजवळ. जमलं भाऊ. एका शालीत दोन सरकार चालवलं तुम्ही. हो, म्हणजे सांग.